बोलिए.
मंत्रिमंडळाचा विस्तार साहेब साहेब मंत्रिमंडळाचा विस्तार होतो आहे उद्या, पण अजूनही शिंदे शिवसेना, अजित पवार यांचा एनसीपी अस्वस्थता दिसते आहे. खातं आपल्याकडे असावं, विशेषतः गृहमंत्रीपद, नगर विकास.
काही लोकांना काही लोकांना मंत्रिमंडळ विस्ताराच्या दरम्यान हृदयविकाराचा झटका किंवा ब्रेन हॅमरेज झालं नाही म्हणजे कमावलं, ॲम्ब्युलन्स ठेवल्या पाहिजे. आसपास रुग्णवाहिका ठेवा, अनेकांना धक्के बसणार आहे.
पण शिंदे शिंदे जात नाही, शिंदे नाराज आहेत असं म्हटलं जात आहे,
शिंदे विरोध आहे.
बघा शिंदे बघा शिंदे यांच्या नाराजीला कोण विचारतं?
दिल्लीतही गेले नाही.
शिंदे यांचा आनंद किंवा शिंदे यांची नाराजी हा विषय आता दिल्लीसाठी संपलेला आहे. हे सगळी कळसूत्री बावली आहे. अजित पवार असतील, शिंदे असतील, त्यांचे लोक असतील, हे गुलाम आहेत आणि गुलामांना बंडाची भाषा करायची नसते. हे डॉक्टर आंबेडकरांचं फार मोठं तत्वज्ञान आहे. गुलामानं आपल्या हक्कासाठी लढण्यासाठी बलिदानाची तयारी ठेवली पाहिजे, ती यांच्याकडे नाही. हे डरपोक लोक आहेत. आप
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.